धनंजय मुंडे.
काही मराठी धनंजयकडे यायले.
आपली शंभर टक्के खात्री धनंजय मुंडे.
धनंजय मुंडे
मध्ये ओनली डीएम.
धनंजय मुंडे साहेब.
आता धनंजय मुंडे.
धनंजय मुंडे.
धनंजय मुंडे साहेब.
जोगदंड संजय, आपण पाहतात न्यूज लोकमन. आपण परळी विधानसभेच्या मतदारसंघात उभा आहात, मांडेखल या गावात. या ठिकाणी काही नागरिक ग्रामस्थ आहेत, आपण जाणून घेऊया त्यांच्याकडनं की या ठिकाणी कोणाची हवा आहे आणि त्यांच्या मनातील आमदार कोण आहे, राजेसाहेब देशमुख की धनंजय मुंडे. गाव
मांडेखेल.
काय ऐकून आहेत का, काय चालू आहे सध्या?
आता सध्या चालू आहे आता इलेक्शन विधानसभेचं.
हवा कोणाची वाटते?
डीएमची.
धनंजयजी मुंडे.
धनंजय मुंडे.
कशामुळे त्यांची असेल?
हाय जरा साहेबाच्या नावावर चालतंय.
गाव
डाबी.
काय वाटतं, उद्याच्या वीस तारखेला मतदान आहे आपल्या परळी मतदारसंघासाठी, आमदारकीसाठी मतदान आहे.
काय वाटत?
तुम्हाला काय वाटतंय?
धनंजय मुंडे.
कशामुळे?
कशामुळे? जे आहेत ते धनंजय मुंडे साहेबापासून जे आलेलं आहे त्यांना कधी सोडलेलंच नाही या इथल्या ग्रामीण भागानं, आणि आता कुठे जाणार आहेत आपण? हम्म.
त्यांचे काही काम?
भरपूर जे विकास आहे ते त्यांचाच आहे. परत आता कारखाना चालू होण्याची शक्यता आहे, अजून शेतकऱ्यांची खुशी. जे बंद होता ते काम चालू झालेत. भरपूर परळीसाठी त्यांनी भरपूर काही केलेले, अजून करतीलच.
हम्म. म्हणून तुमच्या मनातले आमदार मग
धनुभाऊ.
किती मतदान येतील?
सरासरी लाखापेक्षा पुढे जातील, एक लाखाच्या आसपास.
आपल्या गावात किती लीड मिळेल त्यांना?
फुल भरपूर. ताईसाहेबांना भरपूर मिळाली होती, पण ते चुकून पराभव झालेला आहे. त्याच्यात महाराष्ट्राचं भरपूर नुकसान आहे.
मग आता धनुभाऊ नक्की येतील?
नक्की शंभर टक्के.
मग तुमच्या मनातले आमदार?
धनंजय मुंडे.
वास्तविक पाहता गेल्या लोकसभेला जे झालं, जरांगे फॅक्टर जे चालला, ह्यावेळेस चालणार नाही. ही जी निवडणूक आहे, पाठीमागं त्यांनी थोडंसं जातीवाद अं, करून एक सीट समजा ह्या महाराष्ट्रात सगळ्यात जास्त जातीभेद झाला असेल तर बीड जिल्ह्यामध्ये झाला. हे तर सगळ्यांनी मान्यच करावं लागेल, कारण सीट अं, एक अं, साडेतीन मतांना साडेतीन हजारनच गेली म्हणायचं.
बरोबर. गेली.
साडेतीन हजार मतदान झालं असं तर सीट लागली असती. पण ह्यावेळेस आता लोकांना त्या मराठा समाजाच्या बी लक्षात आलं किंवा आपल्याला विकास अं, हेच एक अं, साधन असं आहे की ते उमेदवार कुणीही असो, जे आपला विकास करील भागाचा तोच आपल्याला आमदार निवडायचा. त्याच्यामुळं मराठा समाज मी मोठ्या प्रमाणात धनंजय मुंडेच्या पाठीशी आहे.
एकंदरीत जर पाहायला गेलं तर अ, धनंजयजी मुंडे साहेब जे आहेत हे एक अ, उगवतं नेतृत्व आहेत. जर महाराष्ट्र नव्हे तर अ, अख्ख्या भारतामध्ये त्यांचं एक अ, नाव गाजलेलं आहे आणि ते नाव म्हणजे असं गाजलेलं आहे की विकासाच्या बाबतीत जर धरायचं झालं तर आज तुम्ही पाहिलं बी असेल, जागोजागी या गावामध्ये शेततळे आहेत, बऱ्याचशा विहिरी दिलेल्या आहेत. आणि जर एकंदरीत विचार करायला जर गेलं तर गरीबातल्या गरीब माणसांना देखील घरकुलं दिलेले आहेत. तर आमचं मत म्हणजे असं आहे की आम्ही डोळे झाकून धनंजयजी मुंडे साहेबांना मतदान करणार आहोत.
नाव काय आपलं?
अच्युत जगन्नाथ घुगे.
गाव?
डाबे.
उद्याच्या वीस तारखेला मतदान आहे परळी विधानसभेचं. समोर धनंजय मुंडे आणि रायसाहेब देशमुख आहेत. काय वाटतंय, कुणाची हवा आहे?
धनंजय मुंडे.
कशाबद्दल आहे त्यांची?
काम धंदे केलेत ना त्यानं.
कुठली कामं?
गावातले हे <clears throat> म्हणजे आसपास परळीचे हे गावातले म्हणजे चांगला विकास केला आहे ते. कुणाच्या सुखदुःखाला हे समजा फोन लावला मदत हे करतात आणि तात लगेच विलास होते.
तत्काळ कामं करतात ते, त्याच्यामुळे तुमच्या मनातले आमदार
हं, तात्काळ कामं करतात. धनंजय मुंडे.
ना?
ज्ञानेश्वर महादेव गित्ते.
अं, काय सांगता, तुमच्या भावना काय आहेत परळी विधानसभेबद्दल?
आमच्या परळी विधान विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार धनंजय मुंडे साहेब हे राज्याचे प- कृषी मंत्री राहिलेले आहेत पाच वर्षे. त्यांनी अधिकृत हे नंबर एक काम केलेलं आहे आमच्या विधानसभा मतदारसंघामध्ये, परळी मतदारसंघामध्ये. त्याच्यामुळं आम्ही ह्या नि- येणाऱ्या निवडणुकीमध्ये मुंडे साहेबांना मतदान करून घवघवीत यश प्राप्त करून देणार आहोत.
त्याची काही कारण?
कारण अं, कामे सर्व चांगले आहेत, कृषीचे आहेत, विमा विमा अं, मिळत आहे, विकास मिळ- होत आहे, रस्ते, पाणी सर्व काही त्यांच्या अं, ह्याच्यामध्ये मिळत आहे.
त्याच्यामुळे तुमचे आवडते आमदार
धनंजय मुंडे साहेब.
राजेसाहेब देशमुख आयात केलेला उमेदवार आहे. राजेसाहेब देशमुख हा काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष होता. ऐन टायमाला शरद पवार साहेबांनी त्याला तिकीट देऊन एकतर जे निष्ठावान होते पक्षातले त्यांना डावललं, त्याच्यामुळे त्या पक्षातले सुद्धा इकडेच मतदान होणार आहे.
बरं,
त्याच्यामुळे धनंजय मुंडे साहेब निवडून येणार.
काय त्यांची कामं आपल्याकडे?
आपल्याकडे काम म्हणजे पंचवीस पंधरा असेल किंवा प्रत्येक ग्रामपंचायतीचा निधी असेल किंवा प्रत्येकाचं छोटं मोठं किंवा कोरोना काळामध्ये खायला डबे पेशंटला तीन टाइम पेशंटला सर्व कार्यकर्ते डबे देत होते प्रत्येक दवाखान्यामध्ये यादी करून, रेमडेसिवीर इंजेक्शन असेल, सगळ्या गोष्टींचे काम झालेले आहे.
त्याच्यामुळे तुमच्या मनातले आमदार?
माझ्या मनातलेच नाही, परळी मतदारसंघाच्या पूर्ण सर्वांच्या मनातले आमदार धनंजय मुंडे साहेब.
काय नाव आपलं?
वैजनाथ.
गाव?
बाजारवाडी.
बहादूरवाडी. काय वाटतं, इलेक्शन चालू आहे,
इलेक्शन चालू आहे. आमचं ध- धनाजी मुंडे आमचा आमचा माणूस.
हं? तुमचे माणूस,
हं?
मग कोण आहे तुमच्या मनातला आमदार?
धनाजी.
कशामुळं?
काम करतं ना आपले.
हम्म
कुठं काम करतं त्याला काय आपल्याला हे
काम करतात.
काहीच नाही साहेब, धनंजय मुंडे जवळपास एक लाखाच्या मतानं निवडून येणार हे नक्की आहे.
अं, कशामुळे तेच येणार?
कारण त्यांनी खूप विकास केलेला आहे आपल्यामध्ये. कृषी मंत्री असताना त्यांनी जवळपास पाच सात हजार रुपयाची शेतकऱ्यांना मदत केलेली आहे. हा विमा पण ते लागू करणार आहेत. हा वरून एकनाथ शिंदे साहेबांनी लाडकी बहीण योजना ही रेग्युलर राबवलेली आहे. त्यांनी परत मुद्दे पण मांडलेले आहेत की शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणार आम्ही. परत अ, खूप काही असे त्यांचे मुद्दे आहेत की ते आपल्याला खूप म्हणजे भावनिक करतात किंवा ते आप आपुलकी आपले माणसं आहेत असं वाटतात आम्हाला. त्यामुळे आम्ही त्यांनाच मतदान करणार हे नक्की आहे.
मग तुमच्या मनातले आमदार कोण?
आमच्या मनातले तर आहेत नामदार धनंजयजी मुंडे साहेब.
नमस्कार.
काय?
उद्याच्या वीस तारखेला मतदान आहे.
माहित, हा हा आहे माहिती.
समोर राजेसाहेब देशमुख आणि धनंजय मुंडे आहेत. काय वाटतं तुम्हाला?
ऐकते आम्ही आम्ही आहेत धनंजय म्हणजे काय आहेत आम्ही खरं बोला काय शंभर टक्के आपला खात्री आला का ध्यानात? तुम्ही धनंजयलाच म्हणला ना ते पंडितरावाचे कोण? धनंजय मुंडे यांना मतदान टाकणार ही खात्री आपली, इतराची आपण बोलू शकत नाही. आपली शंभर टक्के खात्री धनंजय मुंडे, असं संपला विषय.